नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. आता वाजले 10:30. आवक झालेली मित्रांनो अडीच हारी, बघू शकता. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव दररोजचे प्रमाणे. चला तर बघूया आजचे बाजारभावात काय सुधारणा झालेली. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. डागी कांदा आहे मित्रांनो, चोपडा. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. 263 अवरेज माल आहे मित्रांनो, 45-55 साईज आहे, बघू शकता क्वालिटी. ओ राजू भाऊ, भाव काय गेले तात्या? भाव 944 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता क्वालिटी, 944 रुपये. काय भाव झाले? 1002 रुपये. कलरमध्ये मित्रांनो बघू शकता क्वालिटी, 45-60 साईज आहे. 1002, 1002 रुपये. कलरमध्ये मित्रांनो रिक्षा मारला माल आहे, क्वालिटी बघू शकता, 55-60 साईज आहे. 992 रुपये गेलेले आहे. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता मालाची, 50 ते 65पर्यंत साईज आहे. ओ माऊली, काय भाव झाले कांदे? 940 रुपये गेलेले, बघू शकता, 940 रुपये. भाव झाले 1100, 1109. भावपट्टी द्या ना. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची, 45-65 साईज आहे, 1109 रुपये गेलेलं आहे. माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल, बघू शकता क्वालिटी, डबल पत्तीमध्ये, 50 ते 60 साईज आहे. काय भाव झाले?
900 रुपये.
900 रुपये गेले, 896 रुपये. चमक आहे मालाला, बघू शकता क्वालिटी मालाची, 45-60 साईज आहे. काय भाव गेले?
1100.
1100 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
कापूस.
कापूस वाडगाव. नाव काय म्हटले?
नानासाहेब कदम.
कदम पाटील आहेत. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. भावपट्टी द्या ना. 1130 रुपये, 875 रुपये गेलेले. अवरेज माल आहे, बघू शकता. रिक्षा मारला माल आहे, 45-60 साईज, 875.
कलरमध्ये मित्रांनो मॅडम बघू शकता क्वालिटी, मॅडम माल आहे. काय भाव झाली?
880.
880, 880 रुपये गेलेले आहे. कुठला कांदा कुठला आहे? हां, नऊर. नाव काय म्हटले? पटन पटेल. पटेल. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. ठीक आहे, जाऊ काय अर्थ. कलरमध्ये मित्रांनो मॅडम माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची, एक साईज माल आहे. भाव काय झाले?
900 रुपये.
900 रुपये. ओके, भावपट्टी द्या ना. 900 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 901 रुपये अवरेज माल आहे मित्रांनो, अवरेज माल बघू शकता क्वालिटी, 45-55 साईज अवरेज माल. काय भाव झाली माऊली?
927.
927 रुपये, 927 रुपये गेलेले आहे, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, 45 ते 65 पर्यंत साईज आहे. काय भाव झाली माऊली? 1060, 1060 रुपये गेलेले आहे, बघू शकता. भावपट्टी द्या ना. 1059 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मधला बघू शकता क्वालिटी, कलरमध्ये 55-65 साईज आहे. ओ माऊली, आपले नाही भाव काय झाले? भाव काय गेले? 1050 रुपये. ओके, आवरेज माल आहे मित्रांनो, रिक्षा मालला बघू शकता क्वालिटी मालाची, डबल पत्तीमध्ये 55 ते 60 पर्यंत साईज. काय भाव झाली माऊली? 976 रुपये. ठीक आहे, 976 रुपये गेलेले. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी कलरमध्ये. काय भाव झाली गोल्टी?
880.
880 रुपये. भावपट्टी द्या. 880 रुपये, बघू शकता कलरमध्ये मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची, 45 50 55 साईज. काय भाव झाली? 901 रुपये. 901 रुपये गेलेले, बघू शकता. 901 रुपये. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची, 55 ते 65 साईज. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो. भाव काय झाला माऊली?
भाव गेले 1109.
1109 रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी मालाची. भावपट्टी द्या गाडी घेऊन. 1109 रुपये. कलरमध्ये मित्रांनो एक साईज माल आहे, मॅडम गोल्ट आहे, एक साईज बघू शकता.
भाव काय गेले?
1025.
1025.
ते गेले 1000 रुपये.
1000 रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, 1000 रुपये गेलेले. बघू शकता क्वालिटी, 45-55 साईज. बरं, काय आहे? चांगले गेले का?
हा, बरे गेले.
बरे गेले का? काय परिस्थिती काय आज मार्केटची, बाजार भावाची काय?
बरं वाटतं.
सुधारणा वगैरे काही झाली का आज?
सुधारणा आहे.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? नाव काय म्हटले?
बाळासाहेब पठाडी.
कुठले आपण? पडेगावचे आहे का? ठीक आहे. भावपट्टी द्या ना.
लाडगावला करतात ते. लाडगाव नाही नेले कांदा.
लाडगावून आणलेलं आहे कांदा. कसं काय माल टिकायला अजून?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? बरं, या बियाण्याच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, घरगुती बे नाही तो आपलं. हेच कांद्याचे डोंगरे लावायचे, तयार करायचे.
बरं, ठीक आहे. भावपट्टी द्या ना. 1000 रुपये गेलेले आहे, बघू शकता. आता माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये 55 ते 65 साईज, रिक्षा मधला आहे. भाव काय झाले?
1000 रुपये.
1000, 1012 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
उक्कडगाव.
नाव काय म्हटले?
किसन कारभारी निकम, कैलास कारभारी निकम, प्रल्हाद मगर.
बरं, 1012 रुपये गेलेलं आहे ना. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. ठीक आहे. भावपट्टी द्या ना. 1012 रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. 1012 रुपये गेलेलं आहे, बघू शकता.